केडगावकर आणि कोतकर कुटुंबियांचे जिव्हाळ्याचे नाते असून हे नाते विविध सामाजिक उपक्रमांद्वारे आणि प्रश्नांच्या सोडवणुकीच्या माध्यमातून अधिक घट्ट होत आहे, असे नगर जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले म्हणाले. केडगाव येथे माजी महापौर संदीप कोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त संदीपदादा कोतकर युवा मंचाच्या वतीने आयोजित विनोदाची वारी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमप्रसंगी श्री कर्डिले बोलत होते. महापौरपदाच्या काळात संदीप कोतकर यांनी नागरिकांचे मूलभूत प्रश्न भानुदास कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवले. पंढरपूरला उभारलेले वारकरी भवन हे कोतकर कुटुंबियांच्या सामाजिक कार्याची साक्ष देत असल्याचेही यावेळी बोलताना कर्डिले यांनी नमूद केले. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, सुरेखा कोतकर, धनश्री विखे, सुवर्णा कोतकर, सुवर्णा जगताप, सुप्रिया कोतकर, संतोष माने, अक्षय कर्डिले, जालिंदर कोतकर, अशोक कराळे, लता शेळके, युवा मंच अध्यक्ष भूषण गुंड, प्रसाद आंधळे, बाजार समितीचे संचालक, आजी माजी नगरसेवक, केडगाव पंचक्रोशीतील सर्व उद्योजक आणि रसिक श्रोते आदी उपस्थित होते. भारत गणेशपुरे, कुशल बद्रिके, सागर करांडे, हेमांगी कवी, कमलाकर सातपुते आदींनी बहारदार कार्यक्रम केला. त्यांना गायिका अक्षदा सावंत, गायक केतन लोखंडे यांनी उत्कृष्ट साथ दिली.
कोतकर साहेबांचं आणि केडगावचं नातं जर सांगायचं जर म्हणलं तर मला असं वाटतं की कुटुंब म्हणूनच त्यांचं नातं मला असं वाटतं पाहायला अनेक वर्षापासून मिळण्याचं काम केलं. आणि कोतकर साहेबांचं जर सांगायचं म्हणलं तर ते का अर्थात हा सांस्कृतिक पण नव्याने उपक्रम नाही. त्यांच्या राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये कार्यक्रमामध्ये जर सांगायचं म्हणलं त्यांना वेगळी आगळी मला असं वाटतं वेगळी आवड होती आणि प्रत्येक वेळाला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवण्याचं काम ते सातत्याने करण्याचं काम करीत होतं. ज्या गोरगरिबाला सर्वसामान्य ज्या ज्या गोष्टीची गरज असते, ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता असते ती मला असं वाटतं भानुदाजी कोतकर साहेब मला असं वाटतं राबवण्याचं काम करत होते. आणि तेच काम मला असं वाटतं त्यांचा आदर्श घेऊन संदीप दादांनी मला असं वाटतं त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक वेळ अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवण्याचं काम केलं. केडगाव पुरतं जर सांगायचं म्हणलं तर केडगावचा फार मोठ्या प्रमाणामध्ये भयानक पाण्याचा प्रश्न होता आणि तो प्रश्न सुटेल का नाही असा प्रश्न प्रत्येक केडगावच्या मनामध्ये आमच्या महिला भगिनीमध्ये होता. परंतु कोतकर साहेबांनी पुढाकार घेतला. संदीप दादाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, मंगल कार्यालयाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी केला. हे तर सामाजिक काम केलंच केलं, परंतु पंढरीच्या पांडुरंगाला जे काय आपण पाहतो का नेहमी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून दिंड्या जातात, ते केडगावची आदर्श दिंडी म्हणून पंढरीच्या पांडुरंगाला सातत्याने अनेक वर्षापासून पाठवण्याचं काम करत होते. आणि मग त्या दिंडीला राहण्यासाठी कुठेतरी भव्य दिव्य एक धर्मशाळा असावा म्हणून पुढाकार घेतला आणि एक भव्य दिव्य धर्मशाळा आपल्या भक्तगणाला, भाविकगणाला मला असं वाटतं उभा करण्याचा प्रयत्न त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी केला. संदीप दादा ज्या काळामध्ये महापौर होते, आजही मला असं वाटतं नगरकर नगर शहर त्यांच्या कार्यक्रमा कार्याच्या बाबतीत आजही मला असं वाटतं त्याचं प्रत्येक वेळेला नाव घेण्याचं काम करण्याचं काम करत होते. ते केवळ भानुदाजी कोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली संदीप दादाने आपल्या थोड्या कार्य कार्य काळामध्ये वेगळा आगळा विकासाचा ठसा उमटण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केला. आणि मग कोतकर साहेबांनी बाजार समिती असन, नगर तालुक्याचा आगळे अनेक वेगवेगळा विकासाचा प्रश्न असन, असे अनेक प्रश्न मला असं वाटतं का त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी केला. आणि केडगावच्या बद्दल जसं आता सचिननी उल्लेख केला सांगितलं, त्यांचं एवढं कौटुंबिक नातं असल्यामुळं त्यांनी माहिती का त्या नात्यापासून ते काही बाजूला जाऊ शकत नाही. मग कुठं तरी आता कोतकर साहेबांनी जो आपल्या पूर्वीच्या काळाचे जे काही उपक्रम सुरू केले ते उपक्रम मला असं वाटतं कायमस्वरूपी चालावा होत राहावा हे कोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सांगण्यावरून आजचा चला हवा येऊ द्या हा उपक्रम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी राबवण्याचं काम केलं. आणि आपल्या केडगावकरालाच नाही तर नगर शहराला, नगर तालुक्याला मला असं वाटतं ह्या पाण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल कोतकर कुटुंबाला मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देण्याचं काम करतो.
केडगावमध्ये एक वेगळा उपक्रम हा राबवला गेला पाहिजे. अनेक वेगवेगळे कार्यक्रम सातत्याने कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कुठल्या ना कुठलं औचित्य साधून हे सातत्याने सगळे मंडळी करत असतात, पण कुठंतरी एक वाढदिवसाच्या निमित्तानं देखील कुठेतरी एक वेगळा मनोरंजनाचा कार्यक्रम हा सर्व ग्रामस्थांना झाला पाहिजे म्हणून एक चांगला कार्यक्रम आज त्यांनी खरं तर पुढाकार घेऊन आज आयोजित केलेला आहे. खरं तर प्रत्येकाचे वाढदिवस साजरे होत असताना वेगवेगळे उपक्रम विशेषतः सामाजिक कामाच्या बाबतीमध्ये अनेक मंडळी करत असतात, पण त्याच्यामध्ये देखील आज संदीप दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देखील हा एक वेगळा कार्यक्रम खरं तर त्यांनी लोकांच्या मनोरंजनाकरता आज खरं तर आयोजित केला आहे. तर निश्चित केडगावकर त्याचा एक चांगल्या प्रकारे आज याच्यामध्ये सर्व सहभागी होऊन सहभाग नोंदवून आज त्याचा आपण सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी होत आहोत. आणि हा सहभाग म्हणजे खरं तर वाढदिवसामध्ये आपला सहभाग आहे, हा त्याच्या मागच्या शुभेच्छांमध्ये आपला सहभाग आहे. खरं तर या उपस्थितीच्या माध्यमातून आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा आज आपण देत आहोत. खरं तर त्यांच्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ते सुपरिचित आहेत आणि निश्चित आपल्याला सदैव राहतील की ज्यांनी एक वेगळं काम या केडगाव उपनगरामध्ये विशेषतः खरं तर त्यांच्या महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये निश्चित रूपाने केलं होतं. एक वेगळा ठसा कामाच्या बाबतीमधला त्यांचा या केडगाव उपनगरामध्ये हा आपल्याला आजही प्रत्येक केडगावमधल्या मंडळींना हा खरं तर आठवतो आणि म्हणून कुठेतरी त्या माध्यमातून एक वेगळं उपनगर हे त्या निमित्तानं त्यांच्या माध्यमातून त्यांच्या महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये उदयास आलं आणि त्याच माध्यमातून ही सगळी माणसं असतील, युवक मंडळी असतील, त्यांच्याशी जोडली गेली. आणि म्हणून आज देखील ते जरी आपल्यामध्ये या ठिकाणी जरी नसले तरी आज कुठेतरी चांगल्या प्रकारे सर्वच मंडळी एकत्र येऊन विकासाबरोबर असेल, कुठलेही सामाजिक उपक्र-, उपक्रम असतील, मागच्या वर्षी देखील अनेक मंडळींनी वाढदिवसाचं औचित्य साधून वेगवेगळे उप-, उपक्रम, आध्यात्मिक उपक्रम असतील, वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, मागच्या वेळच्या एक मोठा शिबिराचा देखील कार्यक्रम हा आयोजित केला होता. आणि म्हणून असे उपक्रम हे दरवर्षी चालूच असतात. पण त्याचबरोबर एक मोठा भव्य दिव्य असा एक दिमागदार सोहळा की कुठेतरी मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून हा खरं तर त्यांनी आज आयोजित केला.
की जसं आंधळे साहेबांनी सांगितलं की दोन हजार अकरा बारापासनं हा सगळा उपक्रम बंद पडला होता. हा दोन हजार बारापासून सगळा उपक्रम बंद पडला. या उपक्रमाचं कारण असं आहे की मधल्या काही कालखंडात अडचणीच्या असल्यामुळं तो उप-, आपण पुढे पुढे कार्यक्रम करू शकलो नाही व दोन वर्षापासनं आता हळूहळू आपण एक एक कार्यक्रम घ्यायचं काम चालू केलं आहे. याच्या मागचं असं, असं आहे की हा काय कुठला का कार्यक्रम राजकीय नसून हा एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही केडगाव केडगावकरांच्या वतीने राबवत आहोत. ह्या सामाजिक उपक्रम उपक्रम करत असताना आम्हाला जसं आंधळे साहेबांनी सांगितलं, दिवाळी पहाट व नवरात्राचा कार्यक्रम असेल, गणपतीचा कार्यक्रम असेल, या सर्व कार्यक्रमाला आम्ही बऱ्यापैकी को-, संदीप उद्योग, संदीप दादा कोतकर युवा मंच व केडगाव ग्रामस्थ हे सर्व मिळून सहकार्य करून हा उपक्रम चालवतोय व इथून पुढेही आम्ही कुठल्याही ह्या कार्यक्रमात खंड पडून देणार नाही. व इथून पुढेही जसं कोतकर साहेबांनी सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी जाताल त्या त्या ठिकाणी एक नंबरचं काम करा. राजकारण असन, हॉटेल व्यवसाय असन, आता सामाजिक उप-, सामाजिक उपक्रम असतील, या ठिकाणी चांगल्या प्रकारचे काम करायचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि ह्या जसं व्यवसायात सुद्धा आता आम्ही चांगल्या प्रकारे साहेब व्यवसायात सुद्धा आम्ही सेटल आहेत, हॉटेल धंद्यात असेल व बाकीच्या उद्योगात. तसं आता राजकारण सोडून ह्या सामाजिक कार्य-, कार्यक्रम सुद्धा आम्ही आता लक्ष देऊन सगळे सामाजिक, सामाजिक उपक्रम आम्ही क-, घ्यायचा प्रयत्न करतो. कारण की असं वाटलं होतं की कुठले काही सामाजिक क-, कार्यक्रम घ्यायची गरज नाही, पण केडगावच्या जनतेशी व आमच्या कोतकर परिवाराशी जी काय नाळ जुळली आहे हे तोडणं काय आम्हाला शक्य होत नाही, म्हणून आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं काम करतोय.
आज इथे संदीप दादा यांच्या वाढदिवसानिमित्त खरं इथे येणं झालं आणि मी पूर्ण विखे पाटील परिवाराने पूर्ण नगर नगरच्या लोकांकडनं संदीप दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर एक दीड महिन्यापासून आपला साखर वाटपेचा आणि विकास कामांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम चालू आहे आणि दररोज घरी यायला मला नऊ वाजतात, सहाचं एंडिंग असतं पण नऊ होतातच. पण आज जेव्हा कळालं की चला हवा येऊ द्याचा कार्यक्रम आहे मी चार चौदा सभा घेतल्या आणि इतक्या पटपट घेतल्या आहेत, कारण मला ह्या कार्यक्रमासाठी पोहोचायचं होतं. कारण चला हवा येऊ द्याच्या टीमनी इतकं प्रत्येकाच्या मनामध्ये जागा बनवलेली आहे, त्यांचे सगळे प्रोग्राम इतके सुंदर असतात. नक्कीच आजचाही प्रोग्राम खरंच खूप सुंदर आहे. मी जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढंच म्हणेल की मला संदीप दादा आणि सचिन दादांनी इथे आमंत्रित केलं, त्याच्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.
रेणुका मातेच्या पावनभूमीमध्ये हा आजचा वाढदिवसाचा कार्यक्रम पार पाडत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. तसेच गेल्या आठ दिवसापासून माझे सर्व इतर मित्र सहकारी यांनी आपल्या परिसरामध्ये, नगर शहरामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करून या नगर शहरातील युवकांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून द्यायचं काम आपण त्या ठिकाणी केलं, त्याबद्दल देखील मी त्यांचे देखील आभार मानतो. आणि जानेवारी तारीख म्हणलं, जानेवारी महिना म्हणलं तर आपल्या परिसरामध्ये एक सांस्कृतिक महोत्सवाची एक नवी मेजवानी गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती. मधल्या काही कालखंडामध्ये त्यात व्यत्यय आला. तीच मेजवानी आजच्या या ठिकाणी संदीप कोतकर युवा मंचच्या माध्यमातून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आपल्या सर्वांसाठी या मंचकावरील जे सर्व नामवंत कलाकार यांच्या उपस्थितीमध्ये एक अप्रतिम मेजवानी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि या प्रसंगी जे कलाकार, जे सर्व अभिनेते या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचे देखील मी आभार मानतो. या नगर शहरामध्ये, केडगाव परिसरामध्ये आई वडिलांच्या आशीर्वादाने, सगळे सोयऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मित्र परिवाराच्या सहकार्याने एक सामाजिक विकास काम करत असताना जी घरच्यांची थाप पाठीवर पाहिजे होती ती वेळोवेळी आपण सर्वांनी देत आला. त्या माध्यमातून जे जेवढं जेवढं काम मागच्या काळामध्ये सामाजिक जीवनामध्ये करता आलं ते आपल्या सर्वांसमोर आहेच. हे करत असताना मला कायम उभारी राहायची की आपण दिलेलं प्रेम आणि तोच त्याचबरोबर आपला सर्वांचा माझ्यावर असलेला विश्वास यामुळे हे सर्व शक्य झालं. तसं इथून पाठीमागे देखील माझ्यावरती प्रेम आपण केलं. आपले सर्वांचे म्हणजे आज तसं बोलायला खूप आहे, एक मन सांगते की सर्वांमध्ये जाऊन बोलावं, पण मी आज आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून उपलब्ध आहे, आपल्या सर्वांशी संपर्क साधतोय. फक्त मला एवढंच सांगायचं आजच्या निमित्ताने, जसं इथून पाठीमागे देखील प्रेम आपण सर्वांनी माझ्यावरती केलं, तेच प्रेम, तोच विश्वास आपल्याला सर्वांना मला या उंचीपर्यंत घेऊन आलेला आहे. एवढंच एवढंच मी आजच्या निमित्ताने सांगतो की हेच प्रेम कायम ठेवावं. आणि आजच्या या निमित्ताने केडगाव पंचक्रोशीमधील नगर शहरामधील जे काही सर्व उपस्थित सर्व नागरिक की अनेक अनेक उपक्रम आपण करतो, अनेक कार्यक्रम करत असतो. फक्त एक महत्वाचं असतं की आयुष्यामध्ये माणूस जगत असताना काम, व्याप, व्याप्ती, संघर्ष या सगळ्यांच्या वाट्याला असतो. त्यामधून देखील एक काहीतरी थोडासा कप्पा आपण काढून आपल्या जीवनामध्ये एक आनंद आनंद क्षण आपल्या सर्वांना घेता यावा, एक ताणतणावमुक्त जग जीवन जगता यावं, म्हणून आजच्या निमित्ताने हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्याचं काम या युवा मंचच्या माध्यमातून सर्वांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि जरी आज प्रत्यक्ष नसलो तरी केडगाव हे माझ्या मनामध्ये, नगर शहर हे माझ्या मनामध्ये इथून पाठीमागे देखील कायम होतं, इथून पाठी पुढे देखील कायम राहणार आहे, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. आणि आपल्या सर्वांना राममय शुभेच्छा, राममय नमस्कार.
संदीप दादा दोन मिनिटं फक्त. आपल्या बाजूला आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर शिल्प आहे, मूर्ती आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे झोपले होते त्यांना जागं केलं, जे जागे होते त्यांना उभं केलं, जे उभे होते त्यांना चालतं केलं आणि जे चालत होते त्यांच्या खांद्यावर स्वराज्याचं निशाण दिलं. आणि आदरणीय संदीप दादा, आपण या स्वराज्याबरोबरच विकासाचं निशाण नगरकरांना, केडगावकरांना दाखवलेलं आहे.
एकदा जोरदार टाळ्या माननीय साहेबांसाठी झाल्या पाहिजेत. आपणास नम्र विनंती. संदीप या नावाचा संस्कृत मधला अर्थ मला आज या ठिकाणी सांगायचा आहे. संदीप म्हणजे अंधारात प्रज्वलित होणारा दिवा. आणि म्हणून मला
छत्रपती शिवाजी महाराज आणि आदरणीय संदीप दादा कोतकर यांना जोडणाऱ्या दोन ओळी या ठिकाणी आठवतात. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, जिजाऊंच्या स्वराज्याला आता शिवा पाहिजे.
आम्हा सर्वांचं प्रेम आपल्या बरोबर होतं, आम्हा सर्वांचं प्रेम आपल्या बरोबर आहे, आम्हा सर्वांचं प्रेम आदरणीय संदीप दादा तुमच्या बरोबर सतत राहील. कारण तुमची काम करण्याची पद्धत आणि विचारसरणी हा येणाऱ्या युवा पिढीसाठी आदर्श आहे. यामध्ये आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आमचे मार्गदर्शक, त्याचबरोबर आदरणीय धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर या शहरातील तमाम जनता जी संदीप दादा कोतकर या नावावर, या ब्रँडवर प्रेम करते, ती खास तुमच्यासाठी आलेली आहे. आणि मला असं वाटतं आम्ही हात उंचावून तुमच्यासाठी टाळ्या वाजवत आहोत. आणि हा व्हिडिओ कॉल संपू नये असं आम्हाला वाटतंय, परंतु एक शेर म्हणून आदरणीय संदीप दादा.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.